नमस्कार मंडळी, वांग्याची भाजी किंवा वांग्याचे पदार्थ आपण घरात नेहमीच बनवत असतो, पण आज आपण आजी पणजीच्या काळातील बनवलं जाणारं चमचमीत चटपटीत लबाड वांग बनवतोय. चवीलाही एकदम जबरदस्त आहे. रेसिपी छान इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी चार ते पाच अशी काटेरी वांगी घेतलेली आहेत, हे बघा. आणि वांग असं मधोमध चिरून घेतलंय. आपण भाजीला वांग चिरतो अगदी त्या पद्धतीने वांग चिरून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये काही कीड वगैरे असेल तर ती आपल्याला लगेचच दिसेल. तर सर्वात अगोदर आपण हे वांग मौसूद असं शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण ही वांगी घालून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि ही वांगी मौसूद होईपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वांग छान असं मौसूद शिजलेलं आहे, हे बघा. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वांग पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याचा गर वेगळा करून घेऊया आणि देठ बाजूला करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याचा गर काढून घ्यायचा आहे आणि हा देठ थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वांग्याचा गर काढून झालेला आहे, हे बघा. आणि देठ मी वेगळेच करून ठेवलेले आहेत. आपण आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे छान असे कुस्करून घेऊया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्यावरची साल देखील काढून टाकलेली आहे. आपण आता हे हाताने छान असे मॅश करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले बटाटे छान असे कुस्करून झालेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही वांगी आणि बटाटे छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वांगी आणि बटाटे छान असे मिक्स करून झालेले आहेत. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला खूप जास्त घालायचं नाही, एक चमचाच घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा किसलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा किसलेला आलं घालायचं आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा मौसूद परतून झालेला आहे. आपण आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. नंतर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वांग आणि बटाट्याचं मिश्रण घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला एक मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी, ज्यांना व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल त्यांनी खालील असलेल्या नंबरवरती तुमचं संपूर्ण नाव आणि जिल्ह्याचं नाव मला मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पिन केली आहे, त्यावर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता.
एक मिनिट झालेला आहे आणि आपली ही भाजी छान अशी परतून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपली भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता या भाजीला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि तीन ते चार चमचे यामध्ये आपल्याला ब्रेड क्रम्ब घालायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर वांग्याच्या आकाराप्रमाणे याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर वांग्याच्या देठाला याला आपण चिटकवून घेऊया. तर इथे मी एक वांग्याचा देठ घेतलेला आहे. आपण आता हा गोळा यावरती छान असा चिटकवून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही सगळी लबाड वांगी तयार झालेली आहेत. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय, अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय, पाव चमचा हळद, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड यामध्ये घालायची आहे आणि पाव चमचा खायचा सोडा यात घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेली वांगी बुडवून मस्त अशी खरपूस तळून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलही आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये वांगी सोडून तळून घेऊया. तर आपल्याला हे तयार केलेलं वांग बेसन पिठामध्ये छान असं बुडवून घ्यायचं आहे. तर इथे आपली वांगी तेलामध्ये छान अशी सोडून झालेली आहे. आपण आता ही मध्यम गॅसवरती छान अशी खरपूस तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वांग सगळ्या बाजूने छान असं खरपूस तळून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सगळी वांगी तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली सगळी वांगी तळून झालेली आहेत. आपलं हे लबाड वांग बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं, मुलांना तर खूपच आवडतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.